नमस्कार मंडळी, Rohini's recipe and life चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सकाळची इथे 7:30 वाजलेले आहेत आणि मुंबईमध्ये असं काही सकाळी वातावरण असतं. आज मी तुमच्यासोबत माझा healthy breakfast शेअर करणार आहे, तसेच आणखीन काही बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये असणार आहेत, त्याच्यामुळे हा व्लॉग पूर्ण पहा. तर इथे सकाळी माझं सर्व काम आवरलेलं असतं, म्हणजे किचन काउंटर क्लीन असतं, भांडे पण वॉश करून ठेवलेले असतात. ही सर्व कामे मी संध्याकाळीच करून ठेवते, म्हणजे सकाळी आपल्याला एकदम घाई होत नाही. आणि मुंबईमध्ये म्हटलं की थोडंसं झोपायलाही उशीर आणि उठायलाही उशीर असं काहीसं असतं. तरी ते मी संध्याकाळी झोपण्यापूर्वी बदाम आणि काळे मनुके भिजत घातलेले होते आणि सोबतच इथे मी ॲपल आणि पेरू घेतलेला आहे. तर याला वॉश कसं करायचं ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर मी काय केलं आहे, इथं लिंबू घेतलेला आहे आणि त्याने हे पेरू आणि ॲपल छान असं चोळून घेणार आहे आणि नंतर थोडंसं मीठ घेऊन याला व्यवस्थित चोळून नंतर वॉश करून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे कोणतेही फ्रूट्स किंवा भाज्या जर धुतल्या ना तर त्या एकदम छान पद्धतीने वॉश होतील. आणि सकाळच्या घाईमध्ये काय होतं, आपल्याला मुलांचे टिफिन बनवायचे असतात, तसेच ऑफिसचा डब्बा पण बनवायचा असतो आणि त्या घाईमध्ये मग आपला ब्रेकफास्ट हा राहून जातो. त्याच्यामुळे मग मी काही ना काही सतत सर्वात अगोदर खाऊन घेत असते. मग आज सुरुवातीला सर्वात अगोदर जेव्हा माझं हे सर्व काम आवरलं होतं तेव्हा मग मी काय केलं, ॲपल आणि पेरू छान स्वच्छ धुवून त्याला कट करून घेतलं आणि त्याच्यासोबत बाकीचे काही ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलेले आहेत. जर अशा पद्धतीने तुम्ही सकाळी काही ना काही खाल्लं ना तर आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. त्याच्यामुळे उपाशीपोटी काम न करता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या स्वतःची काळजी आपण स्वतःच घ्यायला हवी. तरी ते मी ॲपल आणि पेरू छान असा कट करून घेत आहे. तर असे काही जिन्नस आपल्या घरामध्ये असायला हवे की जे आपल्याला ऐनवेळी पटकन भुकेच्या टायमाला खाता येतील. त्याच्यासाठी मी नेहमी घरामध्ये फ्रूट्स ठेवत असते आणि त्याच्यापासून मग अशा पद्धतीने माझा सकाळच्या घाईमध्ये ब्रेकफास्ट होतो आणि मी दिवसभर मग एनर्जेटिक राहते. आपण जर सकाळी उपाशीपोटी काम करत राहिलो की मग आपल्याला लगेच थकवा यायला लागतो. तर इथे मी छान असा पेरू आणि ॲपल कट करून घेतला, सोबतच बदाम घेतलेले आहेत आणि नंतर हे काळे मनुके पण घेतलेले आहेत. याच्यासोबत आता 4 ते 5 काजू घेणार आहे आणि काजू घेतल्यानंतर सोबतच इथे मी एक जर्दाळूसुद्धा घेतलेला आहे, त्याची चव मला खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी ते सुद्धा कधी कधी घेते. आता हा ब्रेकफास्ट म्हणलं तर रोज नेहमी नेहमी हाच नसतो, याच्यामध्ये काहीसे चेंजेससुद्धा असतात. आणि आता सर्वात शेवटी इथे मी खजूर घेतलेले आहेत. हे कट करून घेण्यासाठी आणि आपल्याला खाण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे स्वतःसाठी सकाळी वेळ काढणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण घरातील स्त्री म्हटलं की सर्वात अगोदर आपण जर एनर्जेटिक असाल तर बाकीची सर्व कामे होतात आणि वातावरण पण घरामध्ये छान असं राहतं. आता हे ताट भरून मी असा ब्रेकफास्ट घेतलेला आहे आणि तो एकदम निवांतपणे मी अगोदर खाऊन घेणार आहे. खाऊन झाल्यानंतर मला पुढच्या तयारीला लागायचं होतं. मुलांसाठी वेगळा टिफिन होता आणि ऑफिसचा वेगळा टिफिन होता, त्याच्यामुळे आज थोडंसं काम जास्तच होतं. आणि हा इथे ब्लॉग हा आजचा आहे आणि आता इथून पुढं थोडासा येणारा ब्लॉग हा एक दिवस अगोदरचा आहे. तर इथे काय झालेलं होतं, माझा मुलगा ड्रॉइंग काढत होता आणि मला त्याच्या ड्रॉइंग खूप जास्त आवडतात. मग आणि तो मला याच्यानंतर कोणती ड्रॉइंग काढू हे विचारत होता. तर मी त्याला म्हटलं की काय काय काढलेलं आहे ते दाखव. आणि ह्या ड्रॉइंग मी तर पाहिलेल्या आहेत, परंतु तुम्हाला पण मी एकदा दाखवते. तर त्याने सर्वात अगोदर ही माझी ड्रॉइंग काढलेली, एकदम नवीन तो काढत होता तेव्हा ही काढलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आवडीच्या काही ड्रॉइंग आहेत आणि मला सर्वात जास्त आवडलेल्यासुद्धा याच्यामध्ये दोन अशा ड्रॉइंग आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान अशा तो ड्रॉइंग काढतो. आणि ड्रॉइंग काढत असताना तो मला विचारत होता की कोणती ड्रॉइंग काढायची. तर इथे तुम्ही पाहू शकता गणपतीची ड्रॉइंग त्याने किती छान अशी काढलेली आहे आणि ही मला खूप जास्त आवडते. आणि ही सर्वात शेवटी तुम्ही पाहू शकता नरसिंहाची ड्रॉइंग त्याने काढलेली आहे. आमच्या गावामध्ये नरसिंह मंदिर आहे आणि ते आमचं ग्राम दैवत असल्यामुळे ही ड्रॉइंग तर मला सर्वात जास्त आवडली, त्याच्यामुळे मी याला लॅमिनेशन करून घेतलं. आणि तो विचारत होता त्याप्रमाणे मी त्याला म्हटलं की आता मार्गशीर्ष महिना येत आहे तर तू काय कर, महालक्ष्मीची ड्रॉइंग काढ. तर तो हो बोलला आणि मला म्हटला की मग तू माझ्या आवडीची एक रेसिपी बनव, ती बनवलीस तर मग मी पण ती ड्रॉइंग काढतो. मग त्याच्यानुसार मग मी आजची ही रेसिपी इथे बनवलेली आहे. काय बनवलेली आहे ते तुम्हाला इथे मी शेअर करत आहे, तर स्किप न करता पूर्ण पहा. तर आजची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत मटार, बटाटे, फ्लावर, सिमला मिर्च आणि थोडंसं बीट घेतलेलं आहे. आता हे सर्व भाज्या स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. सोबतच मी इथे थोडीशी सिमला मिर्च तशीच ठेवून दिलेली आहे, तर ती कशासाठी ठेवली ते व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर समजेलच. तर ह्या सर्व भाज्या पाहून तुमच्या लक्षातही आले असेल की आज मी काय बनवणार आहे. तर सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. सोबतच आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे 2 ग्लास मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि भाज्या म्हणाल तर इथे पाव किलो बटाटे आहेत, तसे सिमला मिर्च आणि फ्लावर दोन्ही मिळून पाव किलो आहे आणि मटार पण पाव किलोचं होते, परंतु त्याच्यातले थोडेसे काही बाजूला काढले गेलेले आहेत.
नंतर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं, हळद घालून घेतली आणि याला गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. याच्या साधारण आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या छान करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम सर्व भाज्या छान शिजतील. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण सकाळची घाई आहे, मुलांना आंघोळी करून स्कूलमध्ये पण जायचं असतं. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला बाकीच्या भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि एकदम मोठ्या आकारातच मी याला कट करून घेत आहे, कारण नंतर आपल्याला याला चॉपरमध्ये घालून छान बारीक करून घ्यायचं आहे. सोबतच या टोमॅटोमधील मी बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. बिया ह्या आपल्या शरीरासाठी पचायला खूप जड असतात आणि ज्यांना कुणाला किडनी स्टोन असेल ना त्यांनी तर बिया नाही खाल्लेल्याच बऱ्या असतात. तर नेहमी कोणतीही भाजीमध्ये मी टोमॅटो वापरत असेल तर मी बिया नक्कीच काढते. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या छान झालेल्या आहेत. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण टोमॅटो आणि कांदा छान चॉपरमध्ये कट करून घेऊयात. तर सकाळी इथे मला खूप जास्त घाई होती, त्याच्यामुळे मी अगोदर फक्त कांदा हा चॉपरमध्ये छान चॉप करून घेतला, म्हणजेच एकदम बारीक करून घेतलेला आहे. आणि नंतर मात्र टोमॅटो आणि सिमला मिरची चॉप करण्यासाठी मी माझ्या मुलाकडे दिली. आणि इथे तुम्ही पाहू शकता कांदा एकदम छान असा बारीक झालेला आहे. नंतर बाकीचे राहिलेलं काम मी त्याच्याकडे दिलं आणि त्याने एकदम छान असं टोमॅटो पण मला इथे चॉप करून दिलेला आहे. आता इथे कुकर आपलं छान असं थंड झालेलं आहे आणि याच्यामधील भाज्यासुद्धा आपल्या छान शिजलेल्या आहेत. तर आज मी एकदम चमचमीत अशी पावभाजी बनवणार आहे. पावभाजी म्हटलं की सर्वांचीच आवडीची असते आणि मुलांना तर सर्वात जास्त आवडते. तर इथे छान असं भाज्या आपल्या मॅशरने मॅश करून झालेल्या आहेत. नंतर आता आपण फोडणी देऊयात. तर त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे मी. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरे पण छान आपले फुलले की याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कांदा आपला एकदम बारीक असा झालेला आहे. कांदा कढईमध्ये घालून घेतला की नंतर टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे आणि ही सिमला मिर्च कट करून घेतलेली आहे ती तशीच ठेवून द्यायची आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ती कशासाठी लागणार आहे ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आता बाकीचे मसाले पण घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालत असताना काळजीपूर्वक घालायचं, कारण आपण भाज्या शिजत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. नंतर इथे अद्रक आणि लसूण ओबडधोबड वाटलेलं ते पण घालून घेतलेलं आहे आणि याला परत छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. मीठ घातलं की टोमॅटो आणि कांदा एकदम पटकन छान शिजतो, त्याच्यामुळे मीठ नेहमी तेलामध्ये घालून घ्यायचं.
आता हे मसाले छान असे शिजलेले आहेत. नंतर याच्यामध्ये मी काळा मसाला घालून घेतलेला आहे आणि सोबतच पावभाजी मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. आणि व्यवस्थित आता हे सर्व मसाले आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले आपले छान शिजले की नंतर आपल्याला मॅश करून घेतलेली सर्व भाज्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि एकदम साधी सोपी पटकन होणारी अशी ही पावभाजी तरीसुद्धा खायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक इथे बनवून आपली होतच आहे. तर ह्या भाज्या सर्व याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर परत याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 5 मिनिटं आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने ठेवायची आहे. याच्यामध्ये बीट घातल्यामुळे ना आपल्या भाजीला रंग एकदम छान येतो आणि आपली ही पावभाजीची भाजी एकदम पौष्टिकसुद्धा होते. नंतर थोडंसं मला याच्यामध्ये मीठ कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आणि एकदम छान अशी आपली चमचमीत इथे पावभाजीची भाजी बनवून तयार झालेली आहे. सकाळच्या घाईमध्ये बनवायची म्हटलं तर एकदम पटकन अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवून पहा. तरी मंडळी ते पाहू शकता रंग एकदम छान आलेला आहे, एकदम चमचमीत अशी झालेली आहे. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी ते मी लोखंडाचा तवा ठेवला. लोखंडाच्या तव्यावरती पाव छान भाजून घेतले ना त्याची चव आणखीनच जास्त वाढते. आता सर्वात शेवटी आपण जी सिमला मिरची तर ठेवली होती ना कट करून, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडीशी भाजी याच्यामध्ये घालून घ्यायची. असा पाव आपण भाजून घेतला ना तो खायला एकदम भन्नाट असा लागतो. आणि नंतर आपल्याला याच्यावरती छान पाव भाजून घ्यायचे आहेत. मुलांना हे एकदम झटपट बनवून देण्यासाठी छान असा ऑप्शन आहे आणि त्यांना तर तो नक्कीच आवडणार आहे. तर अशा पद्धतीने छान मी पाव भाजून घेतलेले आहेत आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट अशी ही पावभाजी बनवून तयार झालेली होती. घरामध्ये सर्वांनाच आवडली. तर मंडळी पावभाजी तर इथे छान अशी बनवली होती आणि नंतर मी बाकीचा स्वयंपाकसुद्धा बनवला होता, परंतु सकाळी खूप घाई असल्यामुळे ते इथे मी शेअर करू शकले नाही. आणि ते मी पावभाजीची छान अशी प्लेटिंग करत आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम चमचमीत आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी आजची आपली पावभाजी झालेली आहे. आणि हे गरमागरम छान भाजलेले पाव सोबतच मी इथे थोडासा कांदा घेतलेला आहे आणि नंतर भाजीवरती पण थोडासा कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, वरतून एक चमचाभर तूप घालून घेतलेला आहे आणि सोबतच इथे अर्ध लिंबू कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने कांदा थोडासा वरतून घालून लिंबू पिळून आणि तूप घातल्यानंतर पावभाजीला एकदम भन्नाट अशी चव येते.
आणि अशी ही प्लेट पाहून माझ्या मुलाला तर खूपच जास्त ही पावभाजी आवडली आणि आमचं ठरल्याप्रमाणे त्याला मी म्हटलं होतं की मी पावभाजी बनवते आणि तो मला महालक्ष्मीची ड्रॉइंग काढून दाखवणार होता. तर पुढच्या व्लॉगमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन, शेअर करेन त्याने कशी काय ड्रॉइंग काढली आहे ती. तर मंडळी, आता इथे पावभाजी बनवून झालेली होती, बाकीचा स्वयंपाक पण माझा बनवून झालेला होता. नंतर मुलं गेल्यानंतर मी घरात निवांतच असते. त्याच्यानंतर राहिलेली कामं करून मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि सायंकाळच्या वेळी म्हणजे जेव्हा आपल्याला चहा पिण्याची इच्छा होते तेव्हा चहा पिण्याऐवजी इथे मी हळदीचं दूध बनवलेलं आहे. तर चहा नेहमी नेहमी मी असा पित नाही, कधीतरीच आठवड्यातून एखाद्या वेळेस माझा चहा असतो आणि डेली म्हटलं तर मी असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. तर हळदीचं दूध हे आपल्या हेल्थसाठी छानच असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला 4-5च्या टायमिंगला काहीतरी गरम पिण्याची इच्छा होते, त्याच्यामुळे म्हटलं आता चला आज हळदीचं दूधच बनवून घेऊया. एक कपभर दूध घेतलं, त्याच्यामध्ये ओली हळद होती माझ्याकडे, ती किसून घेतली आणि छान उकळून ते दूध मी छान एन्जॉय केलं. तर असा काहीसा आजचा हा दिवस होता. आजची ही पावभाजीची रेसिपी आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर साईडला हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.